निसर्गरम्य ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिखलदऱ्यात मागील शनिवार आणि रविवारी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी झाली होती आणि या पर्यटकांच्या गर्दीमुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती आणि हीच वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी आज शनिवार आणि रविवार रोजी आणि कायमस्वरूपी या चिखलदऱ्यात पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाने काय व्यवस्था केली हे आपण ठाणेदार मसराम यांच्याकडून जाणून घेऊ. chikhaldara police ठाण्याचे निरीक्षक मसराम थेट विविध चिखलदऱ्याच्या विविध पॉइंटवर स्वतः हजर आहेत. पर्यटकांना कुठला त्रास होणार नाही यासाठी तसे नियोजन करण्यात आलेले आहे. आता भीमकुंडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या पॉइंटवर आपण उभे आहोत. या ठिकाणी एक पार्किंग झोन तयार करण्यात आला आहे, त्यामुळे पर्यटकांची गर्दी कमी स्वरूपात दिसत आहे. नेमक्या काय व्यवस्था इतरही पॉइंटवर करण्यात आल्या आहेत त्याची माहिती ठाणेदार मसराम यांच्याकडून जाणून घेऊ.
निसर्गरम्य अशा चिखलदऱ्याच्या पर्यटन स्थळी इथे मागच्या वर्षी परिस्थिती बघता वेळी प्रत्येक पार्किंग केलेली आहे. त्यातल्या त्यात निसर्ग पहिला पॉईंट म्हणजे भीम पॉईंट. इथे आपण एक घंटा 12 आपल्याकडे आणि त्याच्यावर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. फक्त पार्किंगची व्यवस्था तर पर्यटकांसाठी इथे जिप्सीसुद्धा आपण अव्हायलेबल करून दिलेले आहेत, जेणेकरून माफक इथे वर जाता येईल, इथून पण येत आहे.
शनिवार 19 जुलै, paratwada धामणगाव गडी मार्गे जाणारा चिखलदरा हा मार्ग मागच्याच रविवारी आणि शनिवारी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी होती. आज मात्र पर्यटकांची गर्दी पूर्णतः कमी झालेली आहे. या चिखलदरा मार्गावर एकही वाहन किंवा वाहनांची गर्दी दिसून येत नाही. शनिवार रविवारी झालेली गर्दी पाहता पर्यटकांनी त्या गर्दीत वाहतुकीच्या कोंडीत फसण्याऐवजी आपण मनसोक्तपणे इतर दिवशी पर्यटनाला जाऊ असाच काही निर्णय घेतला असेल, म्हणूनच कदाचित आज पर्यटकांची गर्दी कमी पाहायला मिळत आहे.
कुमारी मनीषा के पाटील, गाविलगड वनपरिक्षेत्र, मेळघाट वन्यजीव विभाग, paratwada. आज जी पर्यटकांची गर्दी आहे ती थोडी कमी आहे, पण गर्दी आहेच. आणि मागच्या रविवारी जी गर्दी झाली होती त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आमच्या सर्वांच्या मिटिंग झाल्या आणि त्यानुसार बरीच सुधारणा आम्ही इथे केलेली आहे. बॅरिगेट टाकलेले आहे, जागोजागी बॅनर पण लावलेले आहे आणि अतिरिक्त मजूर पण वाढवलेले आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकारी आणि माझ्यासोबत एक वनपाल मॅडम यांचीसुद्धा इथे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ड्युटी लावलेली आहे. त्यामुळे पर्यटक जे येत आहे त्यांना आम्ही व्यवस्थित प्रकारे हँडल करत आहे आणि गर्दी होणार नाही हा आमचा एक प्रयत्न आहे. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या पर्यटकांना व्यवस्थित जा, टिंगलबाजी करू नका आणि वन विभागाला सहकार्य करा, व्यवस्थित पावत्या घेऊन जा, अशा सर्व सूचना आम्ही त्यांना देत आहे. धन्यवाद.
चिखलदरा पर्यटन नगरी पर्यटकांना काय सुविधा लक्ष नागरिकांनी अनेक पासून चिखलदरा नगरपालिकेत उपाध्यक्ष नेतृत्व करणारे अब्दुल हैदर सोबत खरं यांनी दिवसापूर्वीच उठवला होता. पार्किंगची व्यवस्था झाल्यास चिखलदरा पर्यटकांसाठी गैर होणार, वाहतूक कोंडी होणार असंच काही सांगितलं. आज यांनी काय व्यवस्था करण्यात आली त्यासाठी मध्ये झाली.
मागे जे आपण होता त्यांना आपण आज आपण इथं आपले एक 12 एकर लेआउट, या लेआउटमध्ये माझा स्वतःचा लेआउट आहे, मी यांना पार्किंगसाठी दिलेला आहे आणि त्यांची व्यवस्था झालेली आहे आणि निःशुल्क ते सेवा करत आहे. आणि पर्यटकांना इथून भीमकुंड पॉईंटकडे जाण्यासाठी जिप्सी वगैरे पण अवेलेबल करून दिलेले आहे आणि ते त्या पर्यटकांना एकदम सुविधा झाली. लोकही आता आपल्याला पर्यटक प्रतिसाद देत आहे. त्यानुसार आमच्या गावाकडे जाण्याचा जे जाम होत होतं ते आता झालेलं नाही आणि पर्यटकांना एकदम व्यवस्थित वाटत आहे.